आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. आईवडिलांच्या विरोधात असतानाही प्रेमविवाह केलेल्या नवविवाहितेच्या सासरच्या मंडळींनी भोसकून खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी अंगावर पेट्रोल ओतून पेटवून दिले. ही घटना भूम तालुक्यातील इराचीवाडी येथे दिनांक 3 मार्च रोजी सायंकाळी घडली. या खून प्रकरणी पोलिसांनी पती, सासू, पतीची अल्पवयीन प्रेमिका या तिघांच्या विरोधात भूम पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक 4 मार्च रोजी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी सांगितले की पुणे येथील मनोहर वसंत पासलकर यांची मुलगी पौर्णिमा पासलकर वय 18 हिने इराचीवाडी तालुका भूम येथील सूरज लहू तोरकड याच्याशी जानेवारी 2024मध्ये पळून जाऊन प्रेमविवाह केला होता. 2 महिन्यापूर्वी एकीशी म्हणजे पौर्णिमा हिच्याशी प्रेमविवाह झालेला असताना राहुल तोरकड याचे शेजारी राहणाऱ्या अल्पवयीन मुलीशी प्रेमसंबंध होते. पौर्णिमाचा पती राहुल तोरकड, सासू मनीषा तोरकड, पतीची अल्पवयीन प्रेमिका या तिघांनी 3 मार्च रोजी सायंकाळी तीक्ष्ण हत्याराने भोसकून पौर्णिमाचा खून केला. पुरावा नष्ट करण्यासाठी तिच्या अंगावर पेट्रोल ओतून पेटवून दिले. त्यानंतर तिचे शवविच्छेदन करण्यासाठी तिचा मृतदेह ईट येथील सरकारी दवाखान्यात दाखल केला. या प्रकरणी पौर्णिमाचे वडील मनोहर पासलकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भूम पोलीस ठाण्यात आरोपी पती सूरज लहू तोरकड, सासू मनीषा लहू तोरकड, सूरज तोरकड याची अल्पवयीन प्रेमिका हिच्या विरोधात 4 मार्च रोजी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भूमचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत पवार या घटनेचा तपास करत आहेत. या गुन्ह्यात पोलिसांनी सासू मनीषा तोरकड यांना अटक केली असून अन्य आरोपी फरार आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भूम, धाराशिव.